घरफोडी चोरी करणाऱ्या 4 आरोपींकडून 4 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल व 9 गुन्हे उघडकीस आणण्यास वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. फिर्यादी श्री संदीप सुदाम व्यवहारे यांच्या गाळ्याचे दिनांक 14/8/2024 रोजी रात्री 10 वाजता ते दिनांक 15/8/2024 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इस्माने गाळा नंबर 1, नम्रता फोटो स्टुडिओ, भदोई दूध डेअरी समोर, साईनगर, गौराईपाडा, वसई पूर्व या गाळ्याच्या शटरच्या पट्ट्या उचकटून त्या वाटे आत प्रवेश करून गाळ्यामध्ये ठेवलेला लॅपटॉप, कॅमेरा व कागदपत्रे असा एकूण 14,000 रुपये किमतीचा माल घरफोडी चोरी करून नेला. सदर बाबत वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 387/2024, कलम 331, 305, भारतीय दंड संहिता 2023 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वसई विरार परिसरात घरफोडी चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 यांनी घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत आदेश दिले होते. श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग व श्री जयराज रणवरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वालीव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शन व सूचनानुसार वालीव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप व गुन्हे प्रकटीकरण पथकाने CCTV फुटेजच्या आधारे शोध मोहीम राबवून आरोपींची माहिती प्राप्त करून वसई पूर्व परिसरामध्ये सापळा रचून आरोपी 1 चंदन दिनेश सहानी, वय 23 वर्ष, राहणार मुकुंद नगर, गौराईपाडा, वसई पूर्व. 2 मोहित सुदामा सिंग, वय 22 वर्ष, राहणार मुकुंद नगर, गौराईपाडा, वसई पूर्व. 3 अविनाश देवा दास, वय 18 वर्ष, राहणार बेलकरीपाडा, स्वतःचे घर, सफाळा पूर्व, जिल्हा पालघर. 4 रणजित कुमार श्री रोशन मंडल, वय 19 वर्ष, राहणार खैरपाडा, वसई पूर्व यांना अटक करून गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी आरोपित यांच्याकडे कौशल्याने तपास केला असता त्यांनी वालीव, आचोळे, तुळींज, पेल्हार पोलीस ठाण्यातील दाखल खालील गुन्हे केल्याची कबुली दिल्याने गुन्ह्यातील चोरीस गेलेले 40 मोबाईल, 3 लॅपटॉप, 1 कॅमेरा, 8 मनगटी घड्याळ व इतर मुद्देमाल असा एकूण 4,00,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 9 घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांची यशस्वी उकल करण्यात वालीव पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे. सदरची कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, वालीव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जयराज रणवरे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग श्री जिलानी सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस हवालदार मुकेश पवार, मनोज मोरे, किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, संदेश हंबीरे, बाळू कुटे, पोलीस शिपाई विनायक राऊत, अभिजित गठरी, सर्व नेमणूक वालीव पोलीस ठाणे, पोलीस हवालदार भालचंद्र बागुल, अमोल बर्डे, मोहन खांडवी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.